विधानसभा निवडणुकीत आलेल्या अपयशानंतर महाविकास आघाडीकडून पराभवाची कारणं शोधली जात आहेत. यामध्ये पराभवाचं पहिलं खापर फोडलं जात आहे ते ईव्हीएम मशीन्सवर. महाविकास आघाडीच्या अनेक पराभूत उमेदवारांकडून ईव्हीएममध्ये छेडछाड झाल्याचा आरोप करण्यात आलाय. ईव्हीएम बाद करून बॅलेट पेपरवर देशातल्या निवडणुका घेण्यात याव्यात अशीही मागणी विरोधकांकडून केली जाते. आता एकीकडं राजकीय नेत्यांकडून ईव्हीएम विरोधात भूमिका घेतली जात असताना सोलापूर जिल्ह्यातील मारकडवाडी गावातल्या ग्रामस्थांनी मात्र ईव्हीएम विरोधात आक्रमक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं. इथल्या गावकऱ्यांनी तीन डिसेंबरला बॅलेट पेपरवर फेरमतदानाचा निर्णय घेतला. बॅलेटसाठी बुलेट झेलू अशा घोषणा देत गावकऱ्यांनी बॅलेट पेपरवर मतदान करण्याची भूमिका घेतली. गावकऱ्यांच्या या भूमिकेनंतर गावात जमावबंदी लागू करण्यात आली. त्यानंतरही बॅलेट पेपरवरच्या माध्यमातून मतदान घेण्यावर गावकरी ठाम होते. पण अखेर आज सकाळी हा निर्णय रद्द करण्यात आलाय. माळशिरस विधानसभेचे आमदार उत्तम जानकरांनी ग्रामस्थांशी संवाद साधल्यानंतर गावकऱ्यांनी घेतलेली भूमिका मागे घेतल्याचं पाहायला मिळतंय. मारकडवाडी गावात नेमकं काय झालं, तिथल्या गावकऱ्यांनी घेतलेली भूमिका नेमकी काय होती, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी नेमकं घडलं काय ते बघूयात. महाविकास आघाडीच्या सगळ्याच नेत्यांनी निकालानंतर ईव्हीएम विरोधात मोहीम उघडली आहे. त्यासाठी त्यांनी मतांचा पॅटर्न, अनेक गावात झालेलं अधिकचं मतदान, वेळेनंतर झालेल्या मतदानाकडे लक्ष वेधलंय. पण सोलापूर जिल्ह्यातल्या माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी इथल्या ग्रामस्थांनी मात्र फक्त आरोप न करता थेट कृती करण्याचा निर्णय घेतला. मतदानाचे आकडे अनपेक्षित असल्यानं या गावकऱ्यांनी थेट बॅलेट पेपरवर पुन्हा एकदा मतदान घेण्याची भूमिका घेतली. त्याचं झालं असं की माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे राम सातपुते विरुद्ध शरद पवार गटाचे उत्तम जानकर यांच्यात सामना झाला. या सामन्यात उत्तम जानकरांचा विजय सुद्धा झाला. पण तरीही मारकडवाडीतल्या गावकऱ्यांनी आपल्या गावातून झालेल्या मतदानाबद्दल शंका उपस्थित केली. या गावात एकूण दोन हजार चारशे मतदान असून आत्ताच्या निवडणुकीत त्यापैकी एक हजार नऊशे गावकऱ्यांकडून मतदान करण्यात आलं. त्यापैकी शरद पवार गटाचे उमेदवार उत्तम जानकर यांना आठशे त्रेचाळीस तर भाजप उमेदवार राम सातपुते यांना एक हजार तीन इतकी मतं मिळाली. पण गावातून भाजपच्या उमेदवाराला मिळालेलं लीड हे अनपेक्षित असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. त्यातून जानकर गट चांगलाच आक्रमक झाला. त्याचं कारण म्हणजे माळशिरसमध्ये गेली तीस पस्तीस वर्ष मोहिते पाटील विरुद्ध उत्तम जानकर असा संघर्ष पाहायला मिळालाय. दोन्ही गट एकमेकांना तुल्यबळ असे समजले जातात. पण मारकडवाडी गाव हे कायमच उत्तम जानकर यांच्या गटाच्या बाजूने राहत असल्याचं बोललं जातं. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मधील विधानसभा निवडणुकीसह लोकसभेतही गावातून ऐंशी टक्के मतदान जानकरांच्या गटाला झाल्याचं गावकरी सांगतात. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत जानकर आणि मोहिते पाटील ही दोन टोकं एकत्र आली. लोकसभेत धैर्यशील मोहिते पाटील यांना माळशिरसमधून सत्तर हजार एकशे चौतीस मतांचं लीड होतं.
त्यामुळं विधानसभेत जानकरांना लाखभराचं लीड मिळणार असंच बोललं जात होतं. मात्र त्यांचा फक्त तेरा हजार मतांनी विजय झाला. त्यातच जानकर गटाला मानणाऱ्या मारकडवाडीतून भाजपच्या उमेदवाराला लीड मिळाल्यानं ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेत थेट बॅलेट पेपरच्या माध्यमातून गावकऱ्यांचा कल जाणून घेण्याचा निर्णय घेतला. आता माळशिरस विधानसभेचा निकाल तर उत्तम जानकरांच्या बाजूनच लागलाय, पण तरीही आपल्या गावातून त्यांना मतदान कमी झाल्यामुळं गावकऱ्यांनी मतदान प्रक्रियेवर आक्षेप घेतलाय. मारकडवाडी गावात मतदानासाठी एकूण तीन बूथ होते. इथल्या ईव्हीएम मशीनबाबत जानकरांच्या गटाचा आरोप आहे. इतकंच नाही तर गावकऱ्यांचा नेमका कल काय हे तपासण्यासाठी ग्रामस्थांनी पुन्हा तीन डिसेंबर रोजी बॅलेट पेपरवर चाचणी मतदान घेण्याचा ठराव केला. ग्रामस्थांनी स्वखर्चानं गावात बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा निर्णय घेतला. यासाठी या गावानं माळशिरस तहसीलदार यांना निवेदन देत शासकीय कर्मचारी देण्याबाबत पत्रही दिलं होतं. तसंच या चाचणी मतदानाचा संपूर्ण खर्च करण्यासाठी गावकरी तयार असल्याचं तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात स्पष्ट करण्यात आलं होतं. पण मारकडवाडीतील ग्रामस्थांच्या या निर्णयामुळे प्रशासनासह राज्यात एकच खळबळ उडाली. मतदानानंतर होणारी ही प्रक्रिया बेकायदेशीर असल्याचं माळशिरस विधानसभा निवडणूक निर्णय अधिकारी विजया पांगारकर यांनी सांगितलं. विधानसभा निवडणुकांसाठी मतदान आणि मतमोजणी होऊन निकाल जाहीर झाल्यानं निवडणुकीची प्रक्रिया आता संपली आहे. ही निवडणूक प्रक्रिया पूर्ण करताना प्रत्येक गोष्ट कायद्याच्या चौकटीत बसवून केलेली आहे. त्यामुळं मारकडवाडीच्या ग्रामस्थांनी केलेली फेरमतदानाची मागणी कायद्याच्या विरोधात आहे. त्यामुळे त्यांनी केलेली याचिका फेटाळून लावण्यात आली आहे. मारकडवाडी इथे झालेलं मतदान आणि मतमोजणी ही सगळी प्रक्रिया संबंधित प्रतिनिधींच्या समोर पार पडली आहे. मतदान आणि मतमोजणीच्या वेळी उमेदवारांच्या प्रतिनिधींनी कोणताही आक्षेप नोंदवला नाही, याकडेही पांगारकर यांनी लक्ष वेधलं. पण गावकरी आपल्या भूमिकेवर ठाम राहिल्यानं गावात तणावाची परिस्थिती निर्माण झाली. त्यातूनच गावात पोलिसांकडून एकशे चव्वेचाळीस कलम लावून जमावबंदी लावण्यात आली. ही जमावबंदी पाच डिसेंबरपर्यंत लागू असेल असं पोलिसांकडून सांगण्यात आलं. पोलिसांच्या या हस्तक्षेपानंतर गावकरी जास्तच आक्रमक झाले आणि त्यांनी बॅलेटसाठी बुलेट झेलू अशी भूमिका घेत थेट आव्हान दिलं. याबाबत बोलभिडूनं मारकडवाडीतील ग्रामस्थांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी त्यांनी सांगितलं की मतदानात उत्तम जानकरांना लीड मिळणं अपेक्षित होतं, मात्र इथून भाजपच्या राम सातपुतेंना लीड मिळालंय, त्यामुळे आमचा ईव्हीएमवरचा संशय वाढलाय. हा संशय काढून टाकण्यासाठीच बॅलेट पेपरवर मतदान घेण्यात येणार आहे. या मतदानातून फक्त गावकऱ्यांच्या मतांचा कल जाणून घ्यायचा आहे. यातून हे मतदान मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवलं जाणार आहे. गाव पातळीवर होणाऱ्या या चाचणीचा आणि प्रशासनाचा काहीही संबंध नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे जमावबंदी असली तरी हे मतदान होणार असल्याचं ग्रामस्थांकडून सांगण्यात आलं होतं. दरम्यान या निवडणुकीत ईव्हीएमचा काही रोल नसेल तर गावात दोन गट पडल्याचं स्पष्ट होतं. आता गावातील मतदारांनी निवडणुकीत ज्यांना मतदान केलं त्यांनाच मत देण्याचं आवाहन करण्यात आलं. मात्र विरोधात मत केलेल्या गटाकडून या बॅलेट पेपरवर मतदानाला प्रतिसाद मिळणार का असा प्रश्न उपस्थित केला जात होता.
त्यामुळं बॅलेट पेपरवरील या मतदानामुळं गावात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता होती. त्यामुळंच पोलीस आणि प्रशासनाकडून या बॅलेट पेपरवरच्या फेरमतदानाला विरोध करण्यात येत होता. मंगळवारी सकाळी फेरमतदानासाठी मारकडवाडी ग्रामपंचायतीबाहेर नागरिकांची जमवाजमव सुरू झाली होती. पण पोलिसांनी दिलेल्या इशाऱ्यानंतर शरद पवार गटाचे आमदार उत्तम जानकर आणि पोलिसांमध्ये चर्चा झाली. तेव्हा एक मतदान केलं तर आम्ही मतपत्रिका आणि इतर साहित्य जप्त करू. आम्ही अगोदरच एकशे चव्वेचाळीस कलम लागू केलंय, त्यामुळे तुम्हा सर्वांवर गुन्हा दाखल केला जाईल असं पोलिसांनी जानकरांना सांगितलं. यानंतर जानकरांनी गावकऱ्यांशी चर्चा केली. जर पोलीस मतदान करून देणार नसतील तर काय फायदा, आपण पेट्या धरून ठेवणार, ते हिसकावणार, त्यामुळं गोंधळ होऊन झटापट उडेल, यामध्ये मतदानासाठी आलेले लोक निघून जातील असं ग्रामस्थांचं म्हणणं पडलं. त्यामुळं तुर्तास आम्ही ही मतदान प्रक्रिया थांबवण्याचा निर्णय घेतल्याचं उत्तम जानकर यांनी जाहीर केलं. त्यामुळं गेल्या दोन दिवसांपासून मारकडवाडी गावात निर्माण झालेली तणावाची परिस्थिती आता निवळल्याचं सांगण्यात येत आहे. पण यावरून आता राजकीय आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झाली आहे. मारकडवाडी गावात दीड हजारच्या आसपास मतदान झाल्याशिवाय निकाल येणार नाही. या गावात मला मतदान होणार होतं, मात्र आता पोलीस बॅलेट पेपरद्वारे मतदान घ्यायला विरोध करतायत. आता आम्ही मोर्चा काढून हा मुद्दा प्रांताधिकारी आणि निवडणूक आयोगापर्यंत पोहोचवू, पण हा उत्तम जानकर न्याय मिळाल्याशिवाय थांबणार नाही असं जानकर यांनी म्हटलं. माझ्या अभ्यासानुसार मला या गावात चौदाशे आणि समोरच्याला पाचशे दोन इतकी मतं पडली, पण निकालावेळी समोरच्या उमेदवाराला मारकडवाडीतून एक हजार तीन मतं पडल्याचं समोर आलं. समोरच्या उमेदवाराला दुप्पट मतदान झालं असा आरोपही त्यांनी केला. तर भाजपचे पराभूत उमेदवार राम सातपुतेंनी यावरून रणजितसिंह मोहिते पाटलांवर निशाणा साधला. रणजितसिंह मोहिते पाटलांचा राज्य प्रशासनाला बदनाम करण्याचा डाव होता, तो प्रशासनानं हाणून पाडलाय. रणजितसिंह मोहिते पाटलांचे गुंड आणि पदाधिकारी गावात जाऊन धमक्या देत आहेत. उत्तम जानकर हे प्यादे आहेत, यामागचा मास्टरमाइंड रणजितसिंह मोहिते पाटील आहेत असा आरोप राम सातपुते यांच्याकडून करण्यात आलाय. तसंच उत्तम जानकरांचे कार्यकर्ते आणि मारकडवाडीतल्या गावकऱ्यांचं एक फोन रेकॉर्डिंग सोशल मीडियावर शेअर करून फेर मतदानाचा हा जानकरांचाच कट असल्याचंही सातपुतेंनी म्हटलंय. एकंदरीतच आता मारकडवाडीतील परिस्थिती शांत असून पोलीस मात्र कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी तैनात करण्यात आलेत. तसंच पाच डिसेंबरपर्यंत जमावबंदीचे आदेशही कायम राहणार असल्याची माहिती मिळते. गावकऱ्यांनी प्रशासनाविरोधात कोर्टात जाण्याचाही निर्णय घेतलाय. मारकडवाडीतल्या गावकऱ्यांनी फेर मतदानाच्या घेतलेल्या या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.